नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गुढीपाडवा गुढीपाडवा सणाची कथा आणि त्याविषयी संपूर्ण माहिती. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात तसंच इतर काही राज्यात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी दारी गुढी उभारण्याची परंपरा आहे. गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. गुढीपाडव्याच्या कथा. गुढीपाडवा साजरा करण्याचं एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडतं. महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नावाच्या राजानं इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता चैत्र महिन्यातील पहिला दिवस, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात. तसंच ब्रह्मदेवानं या दिवशी विश्व निर्मिलं असं सांगितलं आहे. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस असल्याचं मानलं जातं. पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याबद्दल खास गोष्टी. एका कथेप्रमाणे भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचा असल्याचं सांगितलं जातं. शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला बलाढ्य राक्षस होता.
या राक्षसानं जबरदस्तीनं वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. तेव्हा देवीदेवता, ऋषीमुनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केलं आणि शंखासुरास धडा शिकवण्याची विनंती केली. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण केलं आणि ते शंखासुराचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावं याकरिताच मी वेद पळवले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावं. तसंच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलानं आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्यावा. तेव्हा भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटलं आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूंनी हातात शंखास धारण केलं. तर एका आणखी कथेप्रमाणे प्राचीन मानवानं जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असं मानलं जातं. पार्वती आणि शंकराचं लग्न पाडव्या दिवशी ठरलं. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झालं. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. पार्वतीचं लग्न झालं की माहेरवाशिनी म्हणून त्या महिनाभर माहेरी राहतात. तेव्हा त्यांचं कौतुक म्हणून चैत्र गौरीचं हळदी कुंकू केलं जातं. अक्षय तृतीया या दिवशी देवी सासरी जाते. श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून हा सण साजरा केला जातो. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे तर विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेनं त्यांचं स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदानं केलं.
चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणूनच हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात. तसंच असंही सांगितलं जातं की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केलं. तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा आसुरी शक्तींचा रामानं दैवी शक्तीने नाश केला, याचं गुढी हे सूचक आहे. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करा.